बीडमध्ये मागच्या 2 दिवसात परिस्थिती बदलू लागली आहे. ज्यांच्यात 1, 2, 3 आणि 4 नंबर म्हणून लढाई सुरू होती त्यांच्या क्रमांकामध्ये सातत्याने बदल होताना दिसतो. यातील कुणीही अचानकपणे क्रमांक 1 वर देखील मुसंडी मारू शकतो, तर क्रमांक 1 वालाही क्रमांक 3 वर जाऊ शकतो. क्रमांकांची लढाई का बदलते, त्या मागचं गणित काय, हेच आपण या व्हिडिओतून समजून घेऊ. नमस्कार, मी गीतांजली आणि तुम्ही पाहताय karyarambh. बीडमध्ये 1,80,000 मतदार आहेत, त्यात सर्वाधिक 63,000 मुस्लिम मतदार आहेत. बीड शहराच्या इतिहासात जेव्हा जेव्हा एखादा मुस्लिम उमेदवार असतो तेव्हा तेव्हा त्याला मोठ्या प्रमाणावर मतदान होतं. मागच्या टर्मला बीड नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर, रवींद्र क्षीरसागर हे दोन्ही सख्खे भाऊ निवडणुकीच्या रिंगणात होते, तर MIM कडून शेख निजाम यांना उमेदवारी होती. या तिघांमध्ये डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांनी अगदी कमी मताने बाजी मारली, परंतु विजयी उमेदवार डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर हे पराभूत उमेदवार रवींद्र क्षीरसागर, शेख निजाम यांच्यातील मतांचा फरक अवघ्या 1800 मतांचा होता. पण याच वेळी एक गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे, ती म्हणजे भाजपने त्यावेळी नगराध्यक्षपदासाठी सलीम जहांगीर नावाचा मुस्लिम व्यक्ती मैदानात उतरवला होता. या व्यक्तीने मुस्लिम मते किती मिळवली हा विषय नाही, परंतु मुस्लिम व्यक्तीने कमळाच्या चिन्हावर कट्टर हिंदूंची 10,000 मते घेतली होती. या सगळ्यांचा अर्थ एकच की आजही बीड शहरात हिंदुत्ववादी मतांची संख्या कमीत कमी 12 ते 15 हजारांच्या आसपास आहे. यावेळी हिंदूमधील OBC आणि मायक्रो OBC यांची संख्या 60,000 आहे. शिवाय भाजपने निवडणुकीच्या रिंगणात अतिशय चाणाक्षपणे डॉक्टर ज्योती रवींद्र घुमरे महिलेला नगराध्यक्ष पदासाठी संधी दिली. घुमरे यांचं सुशिक्षित वर्गात नैतिक वजन आहे. त्यांच्याकडे कोणीही जातीपातीच्या चष्म्यातून पाहत नाही. मराठा मतदारही त्यांच्याकडे आकर्षित होताना दिसतोय. आजपर्यंत मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील संघर्षामुळे मराठा मतदार भाजपकडे जात नव्हता, पण आता या दोघांमधील संघर्ष संपलेला आहे. फडणवीसांनी मराठा किंवा OBC दोघांनाही नाराज न करता हा संघर्ष मिटवल्याने मराठा आणि भाजपा ही दरी कमी झाली आहे. बीड नगरपालिकेत मराठा मतदारांची संख्या 15 ते 17 हजाराच्या आसपास असल्याचं सांगितलं जाते. मराठा समाजाचा विचार केला तर ते सर्वाधिक तुतारीकडे झुकलेले दिसतील, पण दुसऱ्या बाजूला घडीचा जो उमेदवार आहे त्याचं नेतृत्व माजी आमदार अमरसिंह पंडित करीत आहेत. पंडित यांची इमेज कट्टर मराठा अशी आहे, पण इथे पंडितांनी उभ्या केलेल्या प्रेमलता दादाराव पारवे यांच्यावर प्रचंड आरोप झालेत. पहिल्यांदा तर पप्पू कागदे यांच्या पत्नीला डावलून पारवे यांना उमेदवारी दिली. त्यामुळे रिपाई आणि आंबेडकरवादी चळवळीतील नेते घडीच्या विरोधात गेले. ते होत नाहीच तोच रिपाईंने प्रेमलता पारवे ह्या 500 रुपयांची लाच घेताना पकडल्या गेल्याचा आरोप पुराव्यानिशी केला. त्यामुळे पारवे उमेदवार म्हणून प्रचंड पिछाडीवर गेल्यात. सध्या त्यांच्याकडे एकच जमेची बाजू आहे, ती म्हणजे मुस्लिम समाज. मुस्लिम समाजाकडून अद्यापही पारवे यांना समर्थन मिळत आहे. याचे कारण म्हणजे त्यांचे जावाई असलेले शेख मुजीब. मुजीब हे एका दैनिकाचे संपादक आहेत. मुजीब यांनी आपल्या सासूला उमेदवारी मिळवून दिली. सासू नाही तर शेख मुजीब हेच नगराध्यक्ष असतील असा प्रचार मुस्लिम समाजात सुरू आहे. आता 63,000 मुस्लिम मतापैकी 75% प्रत्यक्ष मतदान होईल असं बोललं जातंय. म्हणजेच मुस्लिम समाजाचं शहरात 47,000 मतदान होईल. या 47,000पैकी मुजीब आपल्या सासूसाठी किती मतदान वळवितात हे सध्या चर्चेचा विषय आहे. इकडे मुस्लिम समाजाचा मुख्य आधार घेऊन तुतारीच्या स्मिता विष्णू वाघमारे मैदानात आहेत. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या कॉर्नर बैठकांना सभेचं स्वरूप येते. बीड लोकसभा निवडणुकीत आणि बीड विधानसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाकडून तुतारीला एक गठ्ठा मतदान दिलं होतं. त्यामुळे मुस्लिम समाज आपल्यासोबत आहे असं गृहीत धरून तुतारी मैदानात उतरली होती. परंतु शेख मुजीब यांनी तुतारीचं गणित बिघडून टाकल्याचं दिसतंय. त्यात मुस्लिम समाजाला उमेदवारी द्यायला हवी होती अशी भावना समाजात आहे. ही भावना अधिक बळकट झाली तर 40+ बोलणारे संदीप क्षीरसागर 10+ मोठ्या मुश्किलीने गाठू शकतात. दुसरीकडे संदीप क्षीरसागर यांनी अनुसूचित जातीच्या महिलेला संधी दिली. वाघमारे यांच्या उमेदवारीवर अजून तरी कुठला आक्षेप आलेला नाही. त्यामुळे दलित समाज मोठ्या प्रमाणात स्मिता वाघमारे यांच्यासोबत उभा ठाकलाय. त्यात पप्पू कागदे, अजिंक्य चांदणे यांनीही तुतारीला पाठिंबा असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे तुतारीची स्थिती बळकट आहे. बीडमध्ये दलितांची 27,000 मते आहेत, पण इथेही हिंदू दलित तुतारीसोबत जाण्याची शक्यता नाही. त्यांचं मतदान भाजपच्या उमेदवाराला मिळेल असं दिसतंय. MIMचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शफीक शेख यांच्याकडेही पाहून मतदान करा असे आवाहन करण्यात आले. सुरुवातीच्या टप्प्यात शृंगारे यांच्यावरही खालच्या पातळीवर टीका झाली, मात्र MIM कडून अत्यंत संयमाने ही परिस्थिती हाताळण्यात आली. 2 दिवसापूर्वी माजी खासदार जलील यांनी बीडमध्ये सभा घेतली आणि संपूर्ण वातावरणच बदलून गेलं. या सभेला तुफान गर्दी उसळली होती. या सभेचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले आहेत. त्यामुळे मुस्लिम समाजाने ही सभा अक्षरशः डोक्यावर घेतल्याचं दिसून आले. ओवैसी यांची बीडमध्ये सभा झाली तर मुस्लिम समाज MIM कडे झुकण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे मुस्लिम मते त्या क्रमवारीने MIMला पडतील, त्यात त्यांचा तिसरा क्रमांक होता. पण जलील यांच्या सभेनंतर हा क्रमांक पहिला होऊ शकतो. MIMने मुसंडी मारली तर तुतारी आणि घडीच्या उमेदवाराचं गणित कोलॅप्स होऊ शकतं. कदाचित सगळेच अंदाज फेल ठरवत MIMचा पतंग नगरपालिकेत दिसू शकतो. बीडमध्ये कमळासाठी मंत्री पंकजाताई मुंडे, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर, डॉक्टर योगेश क्षीरसागर, डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर मैदानात उतरून प्रचार करतायत. तुतारीसाठी आमदार संदीप क्षीरसागर, माजी आमदार सय्यद सलीम, जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के प्रचार करतायत. तर आघाडीच्या उमेदवारासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार सना मलिक, आमदार विजयसिंह पंडित, माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी प्रचार सभा घेतल्यात. तर MIM कडून ॲडव्होकेट शेख शफीक आणि माजी खासदार जलील यांच्या सभा झाल्या आहेत. पुढच्या 4 दिवसात भाजप उमेदवाराच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार असदुद्दीन ओवैसी यांच्या सभा होऊ शकतात. या सभेमुळे मुस्लिम मते MIM कडे झुकू शकतात. म्हणजेच तुतारी, घडी आणि पतंग या सगळ्यांचा झुला खालीवर होताना दिसतोय. पण कमळ मात्र हिंदुत्ववादी मतामुळे स्थिर दिसतंय. बाकी बीडकर, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. karyarambhवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.